नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 490. मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टी आपल्याला नमूद करतो. पुढच्या आठवड्यात माझी वैयक्तिक काही अडचण आहे, त्यामुळे 25 तारखेला किंवा पुढच्या आठवड्यात कुठलाही व्हिडिओ प्रसारित केला जाणार नाही. त्याचबरोबर 25 तारखेला म्हणजे या सोमवारी मी यशदामध्ये उपलब्ध आहे, पण पुढच्या सोमवारी मी यशदामध्ये उपलब्ध नाही. त्यामुळे मी दूरध्वनीवर देखील त्या दिवशी उपलब्ध असणार नाही. कृपया याची नोंद घ्यावी. त्याचबरोबर ज्यांनी माझ्या अपॉइंटमेंट 18 तारखेला घेतल्या आहेत त्यांनी जरूर यावं, मी 18 तारखेला उपलब्ध आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये गेल्या आठवड्यात काही जे शासन निर्णय निर्गमित केले जातात, जे महत्त्वाचे असतात ते त्याची माहिती दिली जाते आणि शक्य झालं तर प्रश्नोत्तर देखील. गेल्या आठवड्यात फक्त एकच महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झाला, जो कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या दृष्टीने खरोखरच महत्त्वाचा आहे, म्हणजे त्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यात 2% वाढ करण्यात आली 1 जानेवारी 2025 पासून, आणि म्हणजेच त्यांचा महागाई भत्ता 53% आता 55% महागाई भत्ता करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे राज्य सरकारचे जे निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांना देखील जो महागाई भत्ता दिला जातो की ज्याला डिअरनेस रिलीफ म्हणतात, त्यामध्ये देखील 2% वाढ करण्यात आली आहे आणि ती वाढ देखील 1 जानेवारी 2025 पासून वाढ देण्यात येणार आहे. सर्व विभागांनी या जो जो खर्च होणार आहे हा लोकांना रोखच रक्कम मिळणार आणि याचा खर्च प्रत्येक विभागाला किंवा कार्यालयाला जी बजेट ग्रँट दिली असते त्याच्यातून भागवायचा आहे. याच्या व्यतिरिक्त कुठलाही शासनाचा महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित म्हणजे आस्थापनाविषयक बाबीचा झालेला नसल्यामुळे त्याची माहिती देण्याचा प्रश्न होत नाही. आता मग गेल्या शुक्रवारी मी काही व्हिडिओ प्रसारित केला नव्हता आणि मी जसं सांगितलं की आता शक्यतो सोमवारीच व्हिडिओ प्रसारित केले, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपण विचारलेल्या एकूण 13 प्रश्नांना मी उत्तरं देणार आहे. प्रश्नाची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, हे प्रश्न आहे यांचा की हे गट ब मध्ये राजपत्रित अधिकारी यांची नियुक्ती झाली आणि त्यांचा 2 वर्षाचा परिवीक्षाधीन कालावधी आहे, तो परिवीक्षाधीन कालावधी त्यांचा संपलेला आहे आणि आता त्यांच्या कंडिशनमध्ये असं लिहिलेलं आहे की विभागीय परीक्षा त्यांनी पास होणं आवश्यक आहे, पण अद्यापही त्या विभागाने विभागीय परीक्षाच घेतलेली नाही, पण परीक्षा झालेली नाही, त्यामुळे त्यांचा प्रोबेशनरी पिरियड काही कंप्लीट झालेला नाही आणि त्यामुळे त्यांना मिळणारी जी वेतनवाढ वगैरे ती काही मिळालेली नाही असं त्यांचं म्हणणं, आणि ते बरोबरच आहे. म्हणजेच काय, परीक्षा घेतलेली नाही पण परीक्षाच शासनाने घेतलेली नाही, त्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांचा म्हणजे अर्जदार म्हणजे प्रश्नकर्ते त्यांचाही दोष नाही. आणि म्हणून त्यांचं म्हणणं मॅटमध्ये जाऊ का, मी एवढंच आपल्याला सांगेन की इतक्यात मॅटमध्ये जाऊ नका.
आपण एकदा शासनाकडे रिप्रेझेंटेशन करा आणि आपण एकट्याने याच्या करण्याच्याऐवजी आपण आपल्यासारखे जे जे प्रोबेशनर आहेत, जे रिक्रूट झालेले आहेत आणि ज्यांची देखील विभागीय अशा लोकांचे 10-15 लोक जर असतील, त्यांनी एकत्र मिळून मॅटमध्ये घेऊन जाणं सोयीस्कर होईल. पण पहिल्या एकदा रिप्रेझेंटेशन द्या. पण परीक्षा घेतली नाही या कारणावरून तुमचं प्रोबेशन पिरियड थांबवता येणार नाही किंवा थांबवलं तरी तुम्हाला वेतनवाढ खरी द्यावी लागेल, पण याच्याकरता न्यायालयाचा निर्णय किंवा शासनाचा निर्णय लागेल. तर पहिल्या शासनाकडे रिप्रेझेंटेशन करा, नाहीतर मग मॅटमध्ये जाण्याचा विचार जरूर करा. पण या निमित्तानं एक आपण 31 मार्च 2021ला विभागीय परीक्षाचं धोरणासंबंधी एक शासनाने निर्णय निर्गमित केला आहे, तो देखील त्याचा देखील अभ्यास करा. अर्थात त्याचा आणि आपल्या प्रश्नाचा संबंध नाही, पण या निमित्तानं विभागीय परीक्षाच्या संदर्भामध्ये शासनाच्या काय सूचना आहेत ह्या आपल्या लक्षात येऊ शकेल. चला, प्रश्न क्रमांक 2. यांचे एक मित्र आहेत, पुणे महानगरपालिकेमध्ये सिनियर क्लार्क आहेत आणि आता सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना उपअधीक्षक म्हणून पदोन्नती मिळणार आहे, परंतु त्यांचे काही ज्युनियर जे आहेत त्यांची पदोन्नती प्रोसेस ते लांबवत आहेत, तर काय करावं? आता मी आपल्याला सांगतो, पदोन्नती देण्याची जबाबदारी किंवा नियमाप्रमाणे जी असेल ती जबाबदारी संबंधित कॉर्पोरेशनचीच आहे. आता जर ती प्रोसेस विनाकारण जर लोक लांबवत असतील तर ते निश्चितच चूक आहे. पण याचं जर परिमार्जन करायचं असेल तर पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे, आपल्या मित्रांना एक त्यांनी सविस्तर निवेदन करून आयुक्तांना सादर करा. शक्य झालं तर आयुक्तांची किंवा संबंधित जे उपायुक्त असतील त्यांची भेट घेण्यास सांगा. चला, प्रश्न क्रमांक 3. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे शिपाई म्हणून लागले, 1992मध्ये लागले आणि मग 31/4/93च्या परिपत्रक अर्हता परीक्षा होती 30/5/93ला आणि त्यांनी ते पास झाले, पण त्यांनी मराठी टायपिंग पाहिजे होतं 30 आणि इंग्रजी पाहिजे होतं 40. हे कर्मचारी पास झाले, इंग्रजी टायपिंग पास झाले, LSGDचा डिप्लोमा केला, पण तेव्हापासून त्यांना वेतनश्रेणी वेगवेगळी दिली, प्रशासनाने दिली, पण LSGDच्या परीक्षा 98मध्ये पासून मात्र मूळ वेतन त्यांनी कापून घेतलं असं त्यांचं म्हणणं आहे. आता या संदर्भात ही पाहण्याकरता हे त्यांनी वेतन का कापलं, तर कदाचित मला असं दिसतं की ही जी टायपिंगची जी परीक्षा होती, मराठी टायपिंग, ती झाली नाही म्हणून किंवा काय केलं असण्याची शक्यता आहे. पण या संदर्भात आपण या संदर्भातले कागदपत्र मला पाहावे लागतील आणि मगच मला आपल्याला सल्ला देता येईल. तर आपण मी म्हणतो त्याप्रमाणे वर्षा सावरखांडे यांच्याशी संपर्क साधा आणि माझी मुलाखतीची वेळ घेऊन मला कागदपत्रासह येऊन भेटावा. निश्चित याच्यातून काय करता येईल हे याचं मार्गदर्शन मी करीन. वर्षा सावरखंडे यांचा नंबर मी अनेक वेळा सांगितला आहे, पुन्हा पुन्हा एकदा सांगतो, 02025608163. पुन्हा सांगतो, 02025608163. पुढचा प्रश्न आहे, हे स्वतः प्रश्नकर्ते आहेत, ते MSEBमध्ये काम किंवा त्यांचं म्हणणं आहे की MSCमध्ये त्यांच्या पत्नी आहेत आणि तिथे मॅटर्निटी लिव्हच्या संदर्भातलं त्यांनी मार्गदर्शन मागितलेलं आहे. आता या मार्गदर्शन त्यांनी आधी देखील माझे मोफत सल्ला कक्षाचे माझे सहकारी जे आहेत श्री प्रमोद रेंगे यांच्याशी त्यांनी संपर्क साधला आणि प्रमोद रेंगे यांनी त्यांना मार्गदर्शन केलंच आहे आणि त्यांनी देखील उत्तर पाठवलं आहे. पण मी आपल्याला खुलासा एवढंच करीन आपल्याला की आपण म्हणता त्याप्रमाणे पहिल्यांदा जी आपल्या पत्नीस 180 दिवसाची रजा मंजूर केलेली होती आणि त्यानंतर आपल्या पत्नीला अपत्य झाल्यानंतर ते 10 दिवसांनी दगावलं, म्हणजेच काय प्रसूती झालेली होती, म्हणजेच त्या प्रसूतीकरता जी मॅक्झिमम 180 दिवस आहे ती रजा मिळणं आवश्यकच आहे. आणि त्यामुळे जरी MSEB आपल्या पत्नीला सांगत असेल की ती LWP करायची, ही त्यांची कारवाई निश्चितच बरोबर नाही. पण ही याकरता मी आपल्याला काय सांगेन, आपण जे शेवटचे 3 प्रश्न विचारले की जे कारण 3 जे म्हटलं आहे की शेवटची जी रजा आहे ती LWP करावी, म्हणजे 2018मध्ये जी सँक्शन केली होती त्यातली 3 महिन्याची रजा LWP करावी असा अर्ज आता मागतायत आणि अशी हे निश्चितच चुकीचं आहे आणि तसा अर्ज वगैरे काही द्यायची जरूर नाही. आणि मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला आपण सांगितलं एक मूल दगावल्यानंतर 2 पुन्हा अपत्य झाली आणि तिसऱ्या अपत्याच्यासाठी आपण 180 दिवसाची आपल्या पत्नीने रजा मागवली आहे. तिन्ही प्रसूतीबद्दल आपल्याला 180 दिवसाची रजा मिळणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे मी आपल्याला एवढंच सांगेन की या संबंधात जो एक शासनाचा निर्णय आहे 18/7/1995चा, तो गुगल ड्राईव्हवर अपलोड केला आहे, त्यांची लिंक मी या विषयावर दिली आहे. तो शासन निर्णय आपण पहा. शासन निर्णय जर वाचलात तर आपलंही मत अगदी स्पष्ट होईल, आपल्यालाही कळेल की आपल्याला जी LWP सांगतायत तशी करण्याची आवश्यकता नाही. 180 दिवसाची रजा मिळणं आवश्यकच आहे आपल्याला. त्यामुळे आपल्याला ते जे प्रेस करत असतील ते करू नये, पण हा GR वगैरे याचा अभ्यास करून एक आपल्या पत्नींनी या संबंधीचं रिप्रेझेंटेशन MSEBच्या अथॉरिटीजना द्यावं. त्यानंतर देखील त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला नाही किंवा काही कारवाई होऊ शकली नाही तर पुन्हा एकदा संपर्क करावा. चला <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे येऊया. हे गव्हर्नमेंट सेंट्रल प्रेसमध्ये एक काम करतात, ट्रान्सलेटर म्हणून होते. मे 2023मध्ये त्यांचं निलंबन झालं का? त्यांच्याविरुद्ध एक क्रिमिनल केस झाली होती. मग पुढे निलंबनाचा आढावा घेऊन डिव्हिजन लेवलवर जे रिव्ह्यू कमिटी आहे आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली, त्यांनी आता निलंबन रद्द केलं आणि सेवेत पुनर्स्थापना केली 3 जुलै 2025ला. आता पण त्यांचं म्हणणं आहे की अजूनही प्रेसनी म्हणजे त्यांचे जे अपॉइंटिंग अथॉरिटी आहे त्यांनी काही निलंबन काळ नियमित केला नाही, तो केव्हा केला जाईल?
व निलंबन काळाच्या वेतनातील व निर्वाह भत्ता यातला फरक केव्हा दिला? तर एक ते आपल्याला मी स्पष्ट करतो की आपला जर निलंबन काळ हा जर कर्तव्य काळ म्हणून धरला तरच त्या काळाचं आपल्याला वेतन मिळेल आणि त्या वेतनातून दिलेला निर्वाह भत्ता वजा करून उर्वरित रक्कम आपल्याला मिळेल. पण केव्हा निलंबन काळ कर्तव्य काळ म्हणून धरला जाईल? कर्तव्य काळ केव्हा अशा आदेश जे तुमचे जे अपॉइंटिंग अथॉरिटी आहे त्यांना आपल्याला आदेश काढावा लागेल की हा निलंबन काळ कसा धरावा. पण हा निलंबन काळ धरताना काय म्हटलं जातं, मूळचं जे आपलं निलंबन केलेलं आहे ते असमर्थनीय असेल तरच तो कर्तव्य काळ म्हणून धरला जातो. आता आपल्या जो क्रिमिनल केस आहे त्याचा निकाल लागला का? तर सर्वसाधारणपणे क्रिमिनल केसचा निकाल लागल्यानंतरच मग जी अपॉइंटिंग अथॉरिटी आहे ते हा निलंबन काळ ठरवतील. आज त्यांना जरी त्यांनी ठरवला तरी तुमचा निलंबन काळ कर्तव्यकाळ म्हणून धरला जाणार नाही. त्यामुळे क्रिमिनल केस आपल्या विरुद्ध जी जी आहे ती लवकरात लवकर आपल्याला मी म्हणतो त्याप्रमाणे लवकरात लवकर त्याचा निकाल लागला पाहिजे. आणि तिथे जर संपूर्णपणे आपण निर्दोष ठरलात तर मग कर्तव्य कर धरावा किंवा नाही यासंबंधीचा आदेश निर्गमित केला जाईल. चला पुढच्या प्रश्नावर, प्रश्न क्रमांक 6. याच्यामध्ये एक हे केंद्र शासनाचे कर्मचारी होते, पोस्ट खात्यात नोकरी होते, त्यांच्या DE झाली, त्यांना आधी बडतर्फ केलं होतं, मग त्यांनी रिव्हिजन ॲप्लिकेशन केला आणि चीफ पोस्टल अथॉरिटीचे जे चीफ आहेत त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांची जी शिक्षा दिलेली होती त्यांना बडतर्फीची ती आता कंपल्सरी रिटायरमेंट केली आहे. त्यांना त्यांना पेन्शन मिळेल का? तर मी यांना एवढंच या प्रश्नकर्त्यांना सांगेन, आपली जर तेव्हा वेळेस सेवा 10 वर्ष होऊन गेलेली असेल तर मग आपल्याला CCS pension rules 1972च्या रूल 4 प्रमाणे आपल्याला कंपल्सरी रिटायरमेंट पेन्शन मिळेल. ते किती मिळू शकेल? Not less than 2/3. म्हणजे तेवढी सेवा झाल्यानंतर तुम्ही जर रिटायर झाला असतात तर तुम्हाला जेवढं पेन्शन मिळेल त्याच्या 2/3पेक्षा कमी नाही आणि जास्तीत जास्त फुल पेन्शनपेक्षा कमी एवढं कंपल्सरी रिटायरमेंट पेन्शन आपल्याला निश्चित मिळेल. आपण या निमित्ताने आपल्या जे अपॉइंटिंग अथॉरिटी ज्यांनी आपल्याला डिसमिस केलं त्यांच्याकडे या निवृत्ती वेतनासंदर्भात आपण अर्ज करा. तर बस, तसेच CCS pension rule जे मी म्हटलं 1972 त्याचा नियम 40 पहा. चला पुढचा प्रश्न पाहूया. हे प्रश्न आहेत आमचे राशीद शेख म्हणून आहेत, पोलीस खात्यातून निवृत्त, अनेक वेळा DEच्या संबंधात प्रश्न विचारतात. त्यांचं म्हणणं की सेवा ज्येष्ठतेच्या बाबतीमध्ये त्यांना माहिती पाहिजे, सेवा ज्येष्ठता कशी ठरवावी लागेल वगैरे. तर मी त्यांना एवढंच सांगेन की या Karmachari व Adhikari Mitra या चॅनलवर सेवा ज्येष्ठतेच्या विषयी 4 व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत. त्यातला मुख्य उद्देश आहे 149, 159, 160 आणि 161. आणि 161च्या व्हिडिओसोबत जे महाराष्ट्र नागरी सेवा सेवा ज्येष्ठतेचे नियम 2021मध्ये शासनाने केले, ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे. तेव्हा ते सेवा ज्येष्ठतेचे नियम आपण डाउनलोड करून घ्या. त्याचबरोबर आणखीन एक तिथे व्हिडिओ आहे, त्या प्लेलिस्टमध्ये गेला तर आपल्याला दिसेल शासनाने ज्या काही सूचना काढलेल्या आहेत 13 जुलै 2021ला, त्या देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून आपल्याला त्याच्यामध्ये दिलेली आहेत. तर त्या आपण पहा आणि मग त्यानंतर काही प्रश्न असेल तर मला विचारा. पण ते जर नियम आपण पाहिले तर सेवा ज्येष्ठता कशी निश्चित केली जाते याची माहिती आपल्याला होईल. त्यांचा प्रश्न आहे की बिंदुनामावली म्हणजे काय? बिंदुनामावली म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे की राज्यघटनेमध्ये देखील अनुसूचित जाती जमाती करता एक रिझर्वेशन दिले आहे. त्या व्यतिरिक्त नंतर OBCना वगैरे दिलं आहे, नोमॅडिक ट्राईबना रिझर्वेशन आहे, महिलांना रिझर्वेशन आहे. तेव्हा कुठली जेव्हा पदं भरली जातात तेव्हा पदामध्ये देखील असं आरक्षण असतं आणि म्हणून पदं भरताना देखील बिंदू ठरवून दिले की पहिलं जे पद असेल ते अनुसूचित जातीला असेल, मग दुसरं असेल अनुसूचित जमाती असेल. अशी जी बिंदू नामावली केलेली आहे त्याला म्हणतात बिंदू नामावली. आपण जर सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय पाहता त्याच्यामध्ये जर टाकलं बिंदू नामावली तर सामान्य प्रशासन विभागाने वेळोवेळी ज्या बिंदू नामावली प्रसारित केल्या आहेत त्या बिंदू नामावली आपल्याला पाहता येतील. चला पुढचा प्रश्न क्रमांक 9. हा प्रश्न आहे की पुंडलिक बळीराम धोटे नावाचे ASI होते, ते सेवानिवृत्त झाले आणि त्यांच्या वेळेस काय होतं, त्यांच्या 1,99,371 रुपयाची रक्कम त्यांना अतिप्रदान झालेली होती आणि ती अतिप्रदान काय झालं, त्यांना सेवानिवृत्त होताना त्यांच्याकडून वसूल करण्यास सांगण्यात आलं आणि त्यांनी ती रक्कम स्वतःहून भरली रक्कम. आता त्यांच्या लक्षात आलं की अतिप्रदान रकमे वसूल करता येत नाही, यासंबंधी काही जे निर्णय वगैरे केलेले आहेत, मॅटचे निर्णय आहेत, उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत, शासनाच्या काही सूचना वगैरे आहेत, हे लक्षात घेऊन त्यांनी एक निवेदन त्यांच्याकडे दिलेलं आहे. आता यांचं म्हणणं आहे की विनंती अर्ज आपण केलेला आहे, आता आपण जी अतिप्रदान रक्कम मिळालेली आहे ती भरलेली आहे, आता ती जर आपल्याला परत त्यांना धोटे यांना परत मिळायची असेल तर त्याच्याकरता महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचाच निर्णय लागेल. कारण गीते वगैरे या प्रकरणात जो निर्णय दिला आहे तो जजमेंट इन पर्सनम आहे, ते जजमेंट तुमच्याच्या तुमच्या तसं ॲप्लिकेबल होणार नाही. अर्थात या बाबतीमध्ये धोट्यांनी असं जे आपण म्हणतो डिक्लेरेशन असतं किंवा प्रतिज्ञापन असं प्रतिज्ञापन दिलेलं आहे किंवा काय, ह्याची खातरजमा करावी लागेल. कारण आपण सेवानिवृत्ती उपदान मिळावं म्हणून ती ऑलरेडी रक्कम भरलेली आहे. त्यामुळे मॅटमध्ये गेल्यानंतरच मॅट याचा विचार करेल आणि मग आपल्याला खात्री करता येईल की त्या मॅट निर्णय देताना की खरोखरच आपल्याला ती रक्कम वसूल केली ती चुकीची आहे किंवा काय.
हे आधी खातरजमा करावी लागेल, कारण आपण ती एक स्वखुशीने रक्कम धोटे यांनी ऑलरेडी भरलेली आहे. तेव्हा या संदर्भामध्ये आपण जरूर त्या वकिलांचा सल्ला घेऊन मॅटमध्ये जाणंच एवढाच मार्ग आहे. अर्थात त्याच्या आधी जर या डिक्लेरेशन दिलं आहे किंवा नाही, या धोटेंनी जर माझ्याकडे येऊन कागदपत्र मला दाखवले तर मी या संबंधित मी अधिक सल्ला देऊ शकेन. चला, एक प्रश्न क्रमांक 10, हे पोलीस खात्यातले कर्मचारी आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी खूप प्रश्न विचारले आहेत. राजीनामा देण्यासाठी पूर्व परवानगी लागते काय, कोणाची, किती दिवसाची नोटीस, परवानगी नाकारली तर काय वगैरे असं. तर पहिल्यांदा राजीनामा देण्यासाठी काही पूर्व परवानगी लागत नाही, पण आपण जर राजीनामा सेवेचा दिला तर आपल्याला कुठलेही निवृत्ती वेतन विषयक लाभ मिळत नाहीत. परंतु आपल्याकडे जर आपण महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 जर आपल्याला लागू असतील, कारण आपण पूर्वीच लागलेला असाल सेवेमध्ये, तर या नियमा महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 65 आणि 10मध्ये तरतूद आहे. 65मधली तरतूद आहे की एखाद्या कर्मचाऱ्याने 30 वर्षाची सेवा झाली की त्याला स्वेच्छा निवृत्ती घेता येते. तर ती स्वेच्छानिवृत्ती घ्यायची असेल तर 30 वर्ष असेल. आणि त्याचबरोबर 10 कलमामध्ये जे आहे की 20 वर्षाची सेवा झाल्यानंतर देखील स्वेच्छानिवृत्ती घेता येते. आपण राजीनामा म्हणतात तर मी सांगितलं म्हणजे राजीनामाची पूर्व परवानगीचा काही प्रश्नच नाही. आपल्यानंतर मी म्हटलं तुम्ही राजीनामा दिल्यापासून कर्मचारी गैरहजर तर राजीनाम्यात काय परिणाम होईल? राजीनामा तुमचा ॲक्सेप्ट व्हायला पाहिजे. आता निलंबनाधीन जर तुम्ही असाल तर शासन निलंबनाधीन असताना कर्मचाऱ्याचा राजीनामा स्वीकारू नये अशा शासनाच्या सूचना आहेत आणि मग त्यामुळे तो देखील स्वीकारला जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण एकदा निश्चित आपल्याला राजीनामा म्हणायचा का स्वेच्छानिवृत्ती काय हे याची खातरजमा करा आणि मग जरूर असेल तर पुन्हा प्रश्न विचारून मार्गदर्शन घेऊ शकता. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, डी प्रकरणात निर्णय घेणारे अधिकारी कोण? ऑब्व्हियसली शिस्तभंगविषयक अधिकारी जो असतो तो डी प्रकरणात निर्णय घेतो. चौकशी दुसऱ्याकडून जरी झाली तरी शिस्तभंगविषयक अधिकारी आहे. मग तो गट अ आणि गट ब चे कर्मचारी असतील तर त्यांना मेजर पनिशमेंटचे असते राज्य शासनाकडे असतात, मायनर पनिशमेंटचे अधिकारी रिजनल पातळीवर किंवा हेड ऑफ the डिपार्टमेंटला असतात. त्याप्रमाणे शिस्तभंगविषयक अधिकारी कोण हे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्तवापील नियम 1979 नियम 6मध्ये नमूद केला आहे. ते शिक्षा करणारे अधिकारी असतात किंवा निर्णय करणारे आधी असतात. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या म्हणजे यांचं म्हणणं आहे हे 2 वर्षात लागले, नोकरीला लागले आणि 2 वर्षाच्या काळामध्ये त्यांच्यावर ACB trap झाला. आता ACB trap जर झाला म्हणजे त्यांच्यावर क्रिमिनल केस झाली. आता क्रिमिनल केसचा निर्णय लागेपर्यंत यांचा जो प्रोबेशन पिरियड आहे तो संपुष्टात येईल का, म्हणजे ते सॅटिस्फॅक्टरी कंप्लीशन झालं आहे असं म्हणता येईल का? तर निश्चितच जोपर्यंत त्या केसचा निकाल लागत नाही, त्यामध्ये तुम्हाला शिक्षा होते का आता तुमची सुटका होते, तोपर्यंत आपला जो प्रोबेशनर पिरियड आहे, परिवीक्षाधीन काळ आहे, तो त्या संपुष्टात येणार नाही. पण या संदर्भात मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे की या संदर्भात शासनाने देखील एक धोरण ठरवून दिलेलं आहे की परीक्षेचं परिवीक्षाधीन जे अधिकारी असतात त्यांचं धोरण ठरवलेलं आहे. ते जर आपण पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करावं हे याच्या शासनाने हेड ऑफ the department यांना सूचना दिलेली आहे. तर त्यासंबंधीचा जो संबंधित GR आहे तो GR देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. पण जोपर्यंत क्रिमिनल केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत आपलं प्रशिक्षण समाधानकारक पूर्ण झालं असं म्हणून ते संपुष्टात येणार नाही. चला आजच्या शेवटच्या प्रश्नाकडे करूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की ACB trap झाला, क्रिमिनल केस पेंडिंग आहे, त्याचबरोबर यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक अधिकारी देखील शिस्तभंगविषयक कारवाई देखील सुरू झाली. म्हणजे त्यांच्याकडून जी गैरवर्तन घडलं होतं ते गैरवर्तन गुन्हा देखील होता आणि गैरवर्तणुकी देखील होती. गुन्ह्याबद्दल क्रिमिनल केस झाली, गैरवर्तणुकीबद्दल DE सुरू झाली असं दिसतं. आता यांचं म्हणणं आहे DEमध्ये साक्षीदार काही गैरहजर राहिले तर मग DEला साक्षीदार गैरहजर राहिले तर जे चौकशी अधिकारी आहेत त्यांना अहवाल पाठवता येईल का? निश्चित त्यांना चौकशीचा अहवाल पाठवता येईल की दोषारोप सिद्ध होतात किंवा नाही. साक्षीदार जरी हजर राहिले नाही तरी तुमच्या विरुद्धची जी काही कागदपत्र वगैरे असतील त्याच्यावरून चौकशी अधिकारी निष्कर्ष काढू शकतात. आता पुढचा त्यांचा प्रश्न की बचाव कर्मचारी यांनी बचावाचे निवेदन इन्क्वायरी ऑफिसर केव्हा द्यायचे? मी अनेक वेळा सांगितलं, शिस्त अपील नियमामध्ये देखील तरतूद आहे की अशा वेळेस पहिल्यांदा सादरकर्ता अधिकारी जे असतात त्यांनी त्यांचं जे निवेदन असतं म्हणजे स्टेटमेंट इन ब्रीफ ज्याला म्हणतात ते पहिल्यांदा चौकशी अधिकाऱ्यांना सादर करायचं असतं आणि त्याची प्रत औपचारिक कर्मचाऱ्याला द्यायची असते आणि त्यानंतर औपचारिक कर्मचाऱ्यांनी बचावाचं निवेदन द्यायचं असतं. आता यांचं म्हणणं आहे की बचावाचा क्रिमिनल केसमध्ये देखील साक्षीदार नाही तर बचावाचं निवेदन काय करावं? आपण या क्रिमिनल केसमध्ये आपले वकील असतीलच, त्या बाकी वकिलांनी योग्य ते आपल्याकडून जो गुन्हा घडलेला आहे त्यामध्ये जर खरोखरच आपण त्याच्यामध्ये दोषी नाही असं सिद्ध करणारा काही पुरावा असेल किंवा आपली जी आर्ग्युमेंट असतील त्याच्यासंबंधी आपण कोर्टाला सादर करू शका. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. येथेच थांबतो. येत्या 25ला किंवा पुढच्या आठवड्यात व्हिडिओ प्रसारित होणार नाही, कृपया याची नोंद घ्यावी. नमस्कार.